यवतमाळ शहरापासून सोळा किलोमीटर अंतरावर असलेलं हे खरद हे गाव. समोर इकडे आपल्याला दिसत असन हा रस्ता गेलेला आहे नाकापारडी आणि रोडलगतच एक या गावामध्ये खरद या गावामध्ये एक आहे गवळी समाजाचं घर आणि इथं यांना घरकुल पण आलेलं आहे. गेल्या वर्षी त्यांनी जोत्यापर्यंत बांधकाम केलं. अठरा विश्व दारिद्र्य नशिबाला पडकं घर आहे आणि हे घर बांधण्याकरता त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती आज नाही आहे. घरी विटा आणलेले आहे, रेती आणलेली आहे, परंतु परंतु या ठिकाणी त्यांच्याकडे पैसे कम पैशाची कमतरता असल्याने येथील जो हा परिवार आहे एका बँकेला आपली जागा गहाण ठेवून आठ घरटॅक्स पावती ही देऊन वैयक्तिक कर्ज एक लाख रुपयाचं उचलण्याकरता हे धडपड करत आहे. परंतु इथे असलेल्या खरद या ग्रामपंचायतीमध्ये असलेल्या ग्रामसेवक प्रिया मेंढे यांच्या कामाचा हा नमुना आज मी दाखवतो. गवळी समाजाला कशा प्रकारे छळल्या जात आहे आणि गवळी समाजाचं कशा प्रकारे शोषण केलं जात आहे आणि त्याला वेळोवेळी अडचणीला किती जावं लागते. त्या ग्रामसेवकच्या चुकीमुळं आज या परिवाराचं इथं सिमेंटचं पाणी लागल्यामुळे, त्याची व्यवस्था न झाल्यामुळे आज हे सिमेंट दगड या रूपामध्ये बनलेलं आहे. सहा बॅग आपल्याला इथं आढळून दिसतात, म्हणजे कमसे कम तीन साडेतीन हजार रुपयाचं या परिवाराचं इथे आज नुकसान झालेलं आहे. आपण पाहतात Sangam news T V network, Yavatmal, Maharashtra, जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ इथून बातमीपत्र. या संदर्भात जशी आपल्याला सूचना मिळाली, सूचना मिळाल्याच्या नंतर आपण आज या ठिकाणी खरद या गावाला भेट दिली. भेट देता देता या गवळी समाजाची एक परिस्थिती पाहिली. अत्यंत ही परिस्थिती पाहता अक्षरशः मन एक भारावून गेलं. हालाकीची परिस्थिती आहे. शासन प्रशासनाच्या माध्यमातून यांना घरकुल मिळालेलं आहे. आपला थोडासा प्रपंच, थोडासा त्यांचा परिवार आणि अठरा विश्व नशिबाला असलेलं हे त्यांचं घर. घरकुल आलं म्हणून चांगलं घर कुडा मातीचं असलेलं त्यांना मोडावं लागलं आणि त्यांनी या घराला सुरुवात केली. परंतु आज वर्ष झालं या घराचा त्यांनी घरटॅक्स पावती ग्रामपंचायतीने तर दिली, परंतु प्रिया मेंढे या ग्रामसेवक यांनी त्यांना नमुना आठ या घराचा देण्याकरता गेल्या वर्षभरापासून त्यांना टाळाटाळ करताय. या संदर्भात जे घरमालक आहे, जे गवळी समाजाचा एक युवक आहे, ज्यांची परिस्थिती आपण त्यांच्याशी थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करू आणि समाज माध्यमांपर्यंत व इतर सामाजिक कार्यकर्त्यांपर्यंत ते प्रश्न आम्ही Sangam news T V network या माध्यमातून तुम्हाला पोहोचवण्यात करतो. आपण बोलूया त्यांच्याशीच. दादा, आपलं नाव काय आहे?
मोहन गोविंदराव कालोकर.
मोहन भाऊ, मला एक सांगा, हे तुम्ही आता इथं घराचं बांधकाम केलेलं आहे, पलीकडे तिकडे तुमचं सिमेंटचं म्हणजे पूर्ण दगड झालेला आहे, इकडे ह्या विटा वर्षभरापासून पडून आहे.
हो, भिजला आहे. पडून नाही.
आज ही जे रेती आहे ही रेती खराब झालेली आहे. तुम्ही घर तोडलं, कुडामातीचं होतं ते घर तुमचं इकडे आज टिनामध्ये तुमचं सगळं आहे. या पावसाळ्यात तुम्हाला त्रास होत नाही का?
नाही, त्रास होते. आम्ही ते स- ग्रामसेवकला म्हटलं पहिलं हे द्या बा, त्याच्यावर लोन उचलतो बँकेत.
म्हणजे काय काय मागितलं ग्रामसेवकाला?
आटा मागला तो तो आटा म्हणे बँकेवाले बँक
म्हणजे जागेचा आट मागितला, तुमच्याच वैयक्तिक जागेचा आट.
आमच्याच आमच्याच जागेत होय. ते जिथं घर बांधलं त्याच्याच आटा द्या.
हां,
तर ते म्हणत होते आटा तुमचा हो देऊ देऊ. मग एक दिवस म्हटलं द्यायले तर भेटत नाही असं म्हणत होते ते.
का भेटत नाही? म्हणजे घरकुल आलं, घरटॅक्स पावती मिळाली आणि जागेचा आट काय मिळत नाही का?
हो हो सगळं नाही, आठम येत नाही म्हणे.
म्हणजे त्यांनी काही मागणी केली का तुम्हाला पैशाची वगैरे, का आम्हाला एवढे पैसे द्या नंतर मग आम्ही तुम्हाला ऑटो वगैरे देऊ?
नाही, पैसे नाही म्हटलं त्यांना, पण आठ मिळत नाही असा म्हणे. त्याचं काय मन असेल पैशाचं काय सांगा.
बरं, परंतु मला एक सांगा, ग्रामसेवकाचं नाव कळू शकेल का?
हो. ग्रामसेवक पहिले ते बाई याच्यावर दिल्लीवर झाली, तिचा मिस्टर होता भगत, तर त्या भगतला खूप म्हणलं आपण दोन चार म्हणजे सहा महिने होता तो.
हां, म्हणजे जे ग्रामसेवक आहे तिचा नवरा इथं सर्व कारभार पाहत होता, म्हणजे इथलं त्याच्याकडे काहीही नसून त्यांनी तो सर्व कारभार पाहिला, तर त्यांनी तुम्हाला तो म्हणजे आटो दिला नाही, घरटॅक्स पावती फक्त दिली.
हो, पाहत होता, दिला नाही, पाहिला तर त्याला मागत होतो नाही, घर टॅक्स पावती दिली त्याच्या प्रशाने.
आणि त्यानंतर मग तुम्ही त्याला मागतात, काय म्हणतात तो?
तो त्यानं म्हटलं त्याला, पण तो देश नाही. शेवटी मग त्याच्यावर एक दिवस मी बिघडलो, द्या नो साहेब, तर हो देईन असं पाहिन असा करू राहिला तो.
हां, म्हणजे तुम्ही त्याला विचारलं का मला का देत नाही आहे?
हो, असाच असा अंदाज असेल त्याचा.
बरं बरं, तर मला एक सांगा, मग आता त्याची जे बाई आहे, जे म्हणजे इथं जे ग्रामसेवक आहे, बाई आहे, तर ही बाई म्हणजे प्रिया मेंढे, हां
हो, आता बाई आली, त्याच्या चपरास चपरासाला म्हणलं आपण त्यांच्या गरम गरम पंचायत जे चपराशी असते ना, तर त्याला म्हणलं बाईले दाखला नाही म्हणे, ते देतच नाही म्हणे.
हां, चपराशी सुद्धा असं म्हणे का ते देत नाही म्हणे.
हो, ते मागला लय मागत हो, पण देत नाही म्हणे ते.
बरं, ठीक आहे, आम्ही तुमची समस्या जाणून घेतलेली आहे, परंतु तुम्ही जे आम्हाला नाव सांगितलं आहे ग्रामसेवकाचं, आम्ही तुम्हाला परत एकदा कन्फर्म करते, प्रिया मेंढे हेच ग्रामसेवक यांचं नाव आहे का?
हो हो
त्यांचाच प्रॉब्लेम आहे.
हो, त्यांच्याच ते आणायला लागले
ठीक आहे, ठीक आहे, हे तुमची समस्या सुटून जाईल. आम्ही ही समस्या जनतेपर्यंत पोहोचवतो. जनता याच्यावर त्यांची जे काय प्रतिक्रिया आहे तुम्ही तुमची कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. आणि बालूभाऊ कालोकार या हां सॉरी मोहन भाऊ कालोकार यांची ही परिस्थिती लवकरात लवकर सुटावी आणि यांना यांच्या घराचा आट नमुना वगैरे मिळावा आणि जे यांना जे रोजगार हमीतून जे पैसे मिळतात, ज्याला आपण महात्मा गांधी रोजगार हमी योजना म्हणतो, जे गड्ड्याचे पैसे दिले जातात ते पैसे सुद्धा यांना आत्तापर्यंत वर्ष होऊनही मिळाले नाही.
म्हणून ते नाही भेटले आले, मिळाले नाही, मिळाले नाही.
तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता? म्हणजे तुम्ही रोजगार सेवकाला मागितले नाही का?
त्याचे काग नाही म्हटलं रोजगार सेवकला, तर त्याला कागदपत्र दिले आपण, तर कागदपत्र पुस्तकं हे लोकांचे रोजगाराचे, तर त्याच्यावर पैसे आलेच नाही म्हणते.
किती दिवस झाले तुम्ही त्याला कागदपत्र वगैरे दिले?
तर एकदा म्हणत होता का दिले मागच या जोतं बांधला आपण, बारा महिने जास्ती झाले, जास्ती झाले.
बारा महिने जास्त झाले, तर त्यांना अजूनही दिले नाही.
हो, दिले नाही.
ओके, चला ठीक आहे. आणि रोजगार सेवकाचं नाव कळू शकेल?
हो, निलेश निलेश मेटकर.
काय नाव आहे? निलेश मेटकर हे रोजगार सेवकाचं नाव आहे.
हो.
तर ठीक आहे, तुम्ही काय सांगू शकता या सर्व माध्यमातून जे आज तुमच्यावर प्रशासनाच्या वतीने अत्याचार चालू आहे, अख्ख्या गावामध्ये एकटंच गवळी समाजाचं घर आहे, हेच हे रस्त्यालगत असलेली खरद येथील ग्रामपंचायत आहे आणि याच ग्रामपंचायतमध्ये हा भ्रष्टाचार व समाज जो इथं गवळी समाजाचं एक घर आहे त्याचं वारंवार शोषण होत आहे. ग्रामपंचायतच्याच बाजूला हे गवळी समाजाचं घर आहे. रस्त्यानं जाणार येणाऱ्या प्रत्येक अधिकाऱ्याला दिसते, परंतु याचं दखल कुठलाही अधिकारी किंवा कुठल्याही गवळी समाजातील संघटना घेताना आपल्याला दिसत नाही आहे. हे ते महात्मा गांधी रोजगार हमीचं एक दोन हजार पाच सहाचं आपल्याला एक बोर्ड दिसते.
कायदा जे दोन हजार पाच सहामध्ये बनलेला होता आणि इथे जे सचिव आहे, जे ग्रामसेवक आहे इथल्या, तिथं कुमारी पी आर मेंढे म्हणजे प्रिया आर मेंढे हे त्यांचं नाव आहे. आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. अशा गोरगरिबांना त्रास देणाऱ्या जे ग्रामसेवक आहे, सरपंच आहे, अशा लोकांवरती तातडीने प्रशासनाने व समाजाने कार्यवाही करावी हीच आमची नम्र विनंती आहे. आपण पाहताय Sangam news T V network, Yavatmal Maharashtra जिल्हा प्रतिनिधीसह.